हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल मला एक सिनियर सिटीजन भेटले होते देवळात. ते खूप दुःखी होते. दुःखी म्हणजे का माहिती आहे का? ते रिटायर्ड आहेत. आधी ते सगळं काही केलेलं आहे व्यवस्थित, नोकरी केली, मुलीचं लग्न करून दिलं, ती अमेरिकेत आहे, इंजिनियर आहे, मुलगा पण इंजिनियर आहे, मुलगा इथेच आहे. आणि सगळं असं बाहेरनं बघितलं की सगळं छान आहे. पण ते म्हणाले आता रिटायर झाल्यानंतर का नाही मला घरात एक माणूस म्हणून वागवलं जात नाही हो. कुठे बसलं तरी इथे बसू नका, असं बोलू नका, असं खाऊ नका, सारख्या सूचना. आता काय करू सांगा मॅडम म्हणून बोलत होते. आता अशी स्थिती आपली होऊ नये, ते जरासं आपण आधीपासून काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे अगदी आपल्याला साठ वर्ष व्हायचे आधीच आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल म्हणून मी आज आता व्हिडिओ बनवतीये, म्हणजे कोणावरही अशी वेळ येणार नाही. त्यामुळे आपण साठ वर्षाचे आधीच व्यवस्थितपणे हे पार पाडायला पाहिजे. पहिलं म्हणजे आपली फायनान्शियल स्टेट व्यवस्थित ठेवायची. हे बघा, तुम्ही मुलांना शिकवता, हां, त्यांना शिकवलात भरपूर, लग्न केलीत, सगळं काय झालं, भरपूर खर्च केलात. असं तुम्ही दोन मुलांवर खर्च करताना आणि एक तिसरं मूल आपणच आहोत म्हणून तिसरा अकाउंट एक ठेवायचा आणि त्याच्यावर पैसे ठेवत जायचं. हे पैसे कशाला? स्वतःसाठी रिटायरमेंटनंतर वापरायचे, तोपर्यंत नाही. बाकी आपण दोन मुलांना खर्च करतो का नाही, तिसरा आहे म्हणून समजा, आणि ते तिसरे अकाउंटवर इकडे खर्च करता तसे तिथे पैसे ठेवत जावा. आणि ह्याला मात्र रिटायर होईपर्यंत हा अकाउंटला हात लावायचा नाही. आणि कित्येक वेळा काय होतंय माहिती आहे का, आता रिटायर झालेला आहात तुम्ही, मग चोवीस तास घरात बसून राहू नका. काय होते, घरच्यांना पण सवय नसते तुमची घरात चोवीस तास राहून. त्यामुळे आता देवळात जावा किंवा तुम्हाला कुठे हिंडायला फिरायला जावा, काहीतरी बिझी राहावा. आता देवळासमोर आहे फुलं विकायला बाई बसतीये, ती पण सिनियर सिटीजन आहे, ती का बसतीये?
हां, चोवीस तास घरात नको म्हणून ते आपलं उद्योग पण झाला, चार पैसे पण मिळाले म्हणून करते. बरेच seniors सिटीजन्स कामं करतात, मी बघितलेलं आहे. हे पैसा मिळवण्यासाठी नाही, चोवीस तास आपल्याला घरात बसायचं नाही म्हणून. कोण रिक्षा चालवतात, एका चोवीस तास आपल्याला घरात बसायचं नाही म्हणून ते तर काम करतात. त्यामुळे चोवीस तास घरात बसू नका, वॉकिंगला जावा, व्यायाम करायला जावा, देवळात जावा, कुठेही जावा, थोडा वेळ बाहेर हिंडून फिरून जावा. आणि मुलांनी काही म्हटलं तरी तर ऐकायला पाहिजे असं नाही. पटलं योग्य असलं तर ऐकायला पाहिजे, नाही ते ऐकायला पाहिजे असं काही बंधन नाही. आणि साठीचे आधी तुम्ही काय लोन काढलेले असले ते सगळे क्लिअर व्हायला पाहिजे. साठीनंतर तुमच्या अंगावर काही लोन राहता कामा नये. एवढ्याच नव्हे, कोणालाही जामीन पण राहायचं नाही आहे. आणि मुलांनी काहीही सांगितलं तरी सगळ्याला येस येस म्हणायचं नाही. आपल्याला होत नसला की नाही म्हणायचं, मला शक्य नाही. दुपारी बारा वाजता सुनेनं सांगितलं, बाबा जाऊन एवढी भाजी आणून द्या, तुम्हाला होत असला की करा, हरकत नाही. होत नसलं की नाही, दुपारच्या वेळेला मी जाऊ शकत नाही, मला चक्कर येऊ शकते, एक ते संध्याकाळी आणून द्यायला सांग, नाही ते सकाळी सांग म्हणायचं. जरा नो म्हणायला आपल्याला यायला पाहिजे. आणि हे बघा, आपण म्हणतो हां, गादी आपली आहे तेवढेच आपले आपण पाय पसरायला पाहिजे. त्यामुळे आता रिटायर झालो आहे, आता काही आपले सर्वांना काही रिटायरमेंटनंतर इन्कम चालू असते असं नाही आहे. कोणी आधी बाजूला ठेवलेले असतील किंवा तुमची पेन्शन असली की पेन्शन असेल, मग आपलं इन्कम केवढं आहे तेवढंच आपण खर्च करायचा. आणि काहीतरी बिझी राहावा, ज्ञान मिळवा, हां, लिखाण करत असला तर लिखाण करा, वाचन करा, काहीही करा. आणि आपल्या काही छोट्या छोट्या गोष्टी राहून गेल्या असल्या तर त्या करायच्या. कोणाला गाण्याचे क्लासला जायचं असते, कोणाला काही हॉटेलमध्ये जायचं असते, एखादी वस्तू खायची असते, अशा काही छोट्या छोट्या एखादा टाईपचा कपडा, हां, ज्या आपल्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायच्या. म्हणजे अगदी छोट्या छोट्या आशा असतात त्या. आणि शक्यतो स्वतःचे घरात राहायचं. मुलं दुसरे गावात आहेत म्हटल्यावर तर घर विकूया बाबा आणि थोडे दिवस माझ्याकडे राहावा, थोडे दिवस नाही. आम्ही आहोत तोपर्यंत आमचं घर ठेवायचं. हे कायम मी तुम्हाला फक्त सांगतच नाही. आता मी मुलाबरोबर राहते तर माझं स्वतःचं घर मिरजेला आहे आणि मी आहे तोपर्यंत तरी तर घर विकायचं नाही आहे, हे आमचं ऑलरेडी ठरलेलं आहे. नो डाऊट मी काय मुलाबरोबरच राहणार आहे तरी. मग त्यांचं ते काही का करेनात, हवं तर ठेवून घेऊ देत, नाही ते विकू देत. हं. आणि हे बघा, आपल्याला प्रवासाची आवड असली की प्रवासाला जावा. हल्ली seniors सिटीजन्सचे ट्रिप असतात, घरच्यांना पण जरा मोकळीक पण मिळते हो. त्यामुळे अगदी मस्त जायचं, एन्जॉय करायचं आणि यायचं. आणि झोपताना का नाही अगदी शांत चित्तानं झोपायचं, कुठली काळजी डोक्याला घ्यायची नाही. आणि स्वप्न मनात असली की ती स्वप्न पूर्ण करायची आपली, काही अगदी छोटी छोटी असतात काही. आणि खाणेपिण्यात जरासं आपण आता आयुष्यभर खाल्ले का नाही भरपूर, जरा तळलेलं कमी खायचं, मीठ कमी खायचं, साखर कमी खायचं. नो डाऊट आपण हेल्दी असलो तरी तरी आपण हे सगळं जरा लिमिटमध्ये ठेवायचं. आणि तुम्हाला काही बीडी, सिगरेट, ड्रिंक्स ह्याची सवय असली तरी ती सवयी पण पूर्णपणे सोडायची. हे बघा मी सांगते, ती सवयी पण पूर्णपणे सोडायची. नाही ते असं नाही म्हणायचं, ते काय होते, जरासं घेतो की एक पेग घेतो, एक सिगरेट घेतो, नाही. आता मी रिटायर झालो आहे, आता मी तसलं काहीही करणार नाही म्हणायचं. आणि बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल सगळ्या ह्या गोष्टी बंद करायच्या, कंप्लीट बंद. आणि त्याच्याशिवाय आपण काय करायला पाहिजे माहिती आहे का? आणि भरपूर पाणी प्यायचं, खूप पाणी प्यायचं. पाणी का नाही आपण किती पितो एवढं चांगलं आहे. त्यामुळे भरपूर पाणी पीत जायचं आणि त्याच्याशिवाय चांगली ताजी फळं खायची, ताजी भाजी, हं, आणि देवपूजा म्हणा, आपलं जे मन रमते तर करायचं. आणि आपण रिटायर होताना आपला पी एफ म्हणेल सगळे एक रकमी भरपूर पैसे मिळालेले असतात, तर सगळं एफ डीला वगैरे ठेवायचं आणि चार महिन्याला एकदा म्हणा कसं व्याज आपल्याला मिळेल तसं ते गुंतवायचे, म्हणजे आता व्याज आपण खर्च करत जायचं. <clears throat> आणि एक महत्त्वाचं, बरीच लोकं चूक करतात म्हणून सांगते, सारखं मुलांसमोर मला आजी पाय दुखतात, पोट दुखते, डोकं दुखते असं करायचं नाही. तुम्हाला खरोखर बरं वाटत नसलं का नाही, डॉक्टरकडे जावा, औषध घेऊन या. पण सारखं आपले दुःखाचं हे होते तो होते, काही लोकांना सवय असते बघा, हां, त्यामुळे सारखं मला पाय दुखतात, अमुक दुखते, तमुक नाही, बिलकुल बोलायचं नाही. तुमचे बरोबरीचे तुम्ही बाहेर जाता, seniors सिटीजन्स भेटतात, त्यांच्याशी बोला, हरकत नाही आहे. पण मुलांसमोर हे रडगाणं कायम गात बसायचं नाही आणि शक्य एवढं बिझी राहायचं. आणि ते तर एवढं सगळं करून पण आता ते दादा म्हणाले तसं जेवताना पण जरा आवाज येतो म्हणाले, मग आवाज काय करता हो बाबा, आवाज न करता खावा म्हणतात. असं सारखं होत असलं आणि तुम्हाला दुःख होत असलं तर त्यांची जेवणं झाल्यावर बसा तुम्ही, हरकत नाही, किंवा तुमचं तुम्ही बेडरूममध्ये ताट घेऊन बसा, हां, नो प्रॉब्लेम. आणि शक्यतो असं बोलू नका, तसं बोलू नका म्हणतात ना, आपण नाहीच जायचं तिकडे. आपण आपले रूममध्ये आपलं वाचन, आपल्या आपले कामात बिझी राहायचं, आपलं फिरणं हिंडणं, आपल्या आरोग्याची काळजी आपण घ्यायची. आणि हे बघा, आता ज्येष्ठ नागरिक म्हटल्यावर पैसा आपल्याकडे असला तरी आपल्याला माणसांची गरज असते आणि मुलं ती आपली मुलं बोलली तरी त्यांना आपल्यावर प्रेम असते आणि त्यामुळे आपण त्यांना आधार म्हणूनच राहायला पाहिजे, जड होता कामा नये. त्यामुळे त्या दृष्टीनं आपण राहायचं. आपल्याला ह्या विषयावर काय बोलायचं आहे नक्की मला कळवा. Have a good day.